माझे नाव फतेसिंग बाबा तायगडे, राहणार धुळं. मी बँक धुळे जळगाव जळगावला आहे. तर मी पहिले धुळं इथं बँकेत इथे मोठा माहिती जळगाव इथे बदली करण्यात आली आणि.
आज माननीय जिल्हाधिकारी पांढरपट्टे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमची आज मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात बैठक झाली. या बैठकीला आर बी आयचे अधिकारी आणि एस बी आयचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. पुनर्गठनाचा जो विषय होता शेतकऱ्यांचा, त्या त्या संबंधित आम्ही तक्रार केली होती. ज्या उदाहरणार्थ आमचे गिरासे जे आहेत मंदाण्याचे, यांचं नाव त्यांनी घेतलं आणि त्यांचं पुनर्गठन परस्पर कसं केलं गेलं त्याविषयी माहिती आम्ही बँकेकडनं, मॅनेजरकडनं मिळून आपल्याला करू. त्याचप्रमाणे पुढील ज्या मागण्या होत्या, वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यांना आम्ही होल्ड लावत नाही असं त्यांनी सांगितलं. परंतु त्या खात्यावर त्यांचं कर्ज असल्यामुळे प्रत्येक जो पैसा त्याला होल्ड लागतो, जर त्या शेतकऱ्याने तसा दाखला आणून दिला किंवा तसं ग्रामपंचायतीचा दाखला जर दिला तर तो पैसा त्यांना म्हणजे त्यांना मिळतील. म्हणजे उदाहरणार्थ शौचालयाचं वैयक्तिक लाभाची योजना आहे, विहिरीची योजना आहे, अशा शासनाच्या ज्या अनुदानाच्या योजना आहेत याला आम्ही आता होल्ड लावणार नाही. होल्ड लावलेला असेल तर त्यांनी जर पत्र दिलं ग्रामपंचायतीचं, तात्काळ तो होल्ड काढला जाईल असं आम्हाला पक्का शब्द पक्का आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ए टी एम मशीन जे आहे ते अनेक वेळेस बंद असतं, ते याच्यापुढे आम्ही काळजी घेऊ. रविवारीसुद्धा ते मशीन कसं जास्तीत जास्त वेळ लोकांना पैसे देती देता येईल याचं आम्ही नियोजन करू. अशा पद्धतीने या सर्व विषयांवर सकारात्मक चांगल्या पद्धतीने चर्चा झाली आणि माझ्याबरोबर आलेले शेतकऱ्यांचं त्याच्यात समाधान झालेलं आहे. अजून काही जरी अडचणी असतील तर एस बी आयचे जे धुळेचे वरिष्ठ अधिकारी आहेत आपले बूथ साहेब, यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमच्या कार्यालयात तुमच्या तक्रारी असतील तर त्या बिनधास्त आपण शेतकऱ्यांना घेऊन यावं. आमच्या तुमच्या प्रत्येक तक्रारीचं आम्ही निरसन करू असं आम्हाला या ठिकाणी आश्वासन मिळालं. समाधानकारक चर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी घडवून आणली. शेतकऱ्यांचं व आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं आमचं या ठिकाणी समाधान झालेलं आहे. या निमित्ताने मी एवढंच.
आर बी आयचे अधिकारी आले होते का?
हो, आर बी आयचे अधिकारी होते.
कुठून आले ते?
आर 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 बी आयचे अधिकारी हे दंडवते साहेब या ठिकाणी आलेले होते. क्षेत्राचे जे दंडवते साहेब म्हणून आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते.
मग काय चर्चा झाली त्याच्यासोबत?
त्यांनी तेच सांगितलं की आमचे जे निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणेच कामकाज चाललं पाहिजे. काहीतरी गैरसमज किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला, एखाद्या अधिकाऱ्याला पूर्ण नियमांची माहिती नसतो, तो नवीन असतो, त्याच्यामुळे त्या चुका झाल्या असतील, पण याच्यापुढे त्या चुका होणार नाही असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलं.